तर बघा मित्रांनो, आता 12:30 वाजल्यात संध्याकाळच्या. तर तुम्ही पाहू शकता आता चाललेलं आहे आपल्या गणपतीच्या आगमनाची तयारी जोरदार, कमिंग सून. तुम्ही पाहू शकता आता सध्या मित्रांनो वरचा आहेत ना पत्र पित्र सगळं आपण लावून घेतलेलं आहेत. तर आता थोडंसं मित्रांनो काम बाकी, ते काम करून आपण डायरेक्ट आता उद्याच काय राहिलं आहे ते काम करणार आहे. तर आज मित्रांनो आज झालं आहे फक्त वर एक डाम आहे ना आडवा टाकायचा राहिलेला आहे. कडेने दोन साईडनी पण टाकलेले आहेत, फक्त मध्ये एक डाम टाकला की सगळं मित्रांनो वरचं सेटअप आहे ना आपला पत्र्याचा, तर ती मजबूत होतोय आणि मग वारं येऊ द्या किती पाऊस येऊ तर काहीच होणार नाही. त्यामुळे सर्व पॅक आता सध्या करून घेतलेलं आहे. तरी मित्रांनो बघा तुम्हाला कडेने सगळं दाखवतो. बघा सेटअप कसं झाला आहे बघा पूर्ण. ही पाठीमागची साईड आहे, ही सगळीकडे मित्रांनो पॅक केले तारने. तार पण मित्रांनो तसली बाकी बिरकी नाही, तार डायरेक्ट आपण घेतलेली आहे. कशाची तार आहे माहिती का आपली? ही बघा मित्रांनो कसली तार आहे बघा, तुम्हाला समजलं असेल कुठली तार. आणि ही बघा सध्या इकडून पण ही बघा ह्या साईडने सगळं वरचं सगळं सेटअप झालं आहे लावून. आता ही बघा ह्या साईडचा उद्या ही बघा उद्या आहे ना सकाळी मित्रांनो ह्या साईड लावायची, सगळी साईड लावायची वरनं ती खाली. आणि त्या साईडने थोडं धरली का नाही मित्रांनो शिडी, तर त्या साईडनी पत्र लावून आणि पाठीमागं लावून सगळं पॅक करायचे. मग परत राहिलेलं काम आपण करणार आहे. तरी बघा एवढा सध्या झालेला आहे. हे बघा मित्रांनो कसं दिसते लांबनं. तर मित्रांनो बघा आता काल आपली वरची साईड चाललेली आहे. बघा तुम्ही बांधून बिंधून पत्र बित्र टाकून आता आपण म्हणलेलं की सकाळ सकाळ आपण हे पत्र लावायचं कडचं, तर आता चालू आहेत पत्र लावायचं. तुम्ही बघा थोडंसं खांदायचं चालू आहे, थोडंसं पत्राला तिरका होतोय पत्रा म्हणून इकडे पण. तर माती काढायचं चालू आहे बघा, थोडंसं खांदायचं चालू आहे, थोडं वाकडं झालेलं त्यामुळे सरळ करतात लाईन. ही बघा उभं लावायचं पण उभं मित्रांनो बसणार नाही आणि कमी पडते, त्यामुळे आपण आडवं लावणार पत्र, आडवं लावलं बरोबर बसतं पत्र. ही साईड आपण लावून घेऊ.
कंटिन्यू बघत जावा. तरी बघा मित्रांनो, इथं खडा खणाच्या मध्ये बाकी आणि पत्राला मध्ये सपोर्ट पाहिजे त्याच्यामुळे, कारण की वाऱ्याने हलत. आता सध्या बघू चाललंय, पत्रा लावलाय. आता या साईडला मध्ये एक डांब लावायचा आहे, म्हणजे सपोर्ट पत्राला जाईल. आणि बघा पत्रा सध्या लावायचा चालेल. आणि साईडला बघा पॅक केलं का नाही, इथं मध्ये मध्येला सपोर्ट केला की काही हलणारच नाही. इथं बेळ पण त्यामुळे सपोर्ट पण त्याला आहे बांधायला. लावायचं बेळ, ते डांब लावायचे. तर बघा मित्रांनो, इथं दोघा जणांनी धरलाय पत्रा आणि ह्या साईडला बघा एक जणांनी पुढे धरलाय, एक जणांनी धरलाय आणि बांधायला चाललंय. बघा आता दोन पत्र तर आता झालेलं आहेत बांधून, फक्त आता राहिलाय वरचा एक पत्रा. वरचा एक पत्रा झाला की मग साईड आहे का ना, ही साईड पूर्ण करायची, मग लावायची, मग पाठीमागची साईड केली की मग झालंच, मग आतलं परत करायचे. आज सध्या तर धरलेलं आहे, कारण की सोडलं तर डायरेक्ट खाली जातोय पत्रा. की बघा तिघे जण तर चाललेलं आहे आता सध्या बांधायचं मित्रांनो. तर आताच कंटिन्यू ब्लॉग बघा, तर बघूया नक्कीच पुढं आणि काय काय होतंय काय काय नाही. बघा मित्रांनो, आता वरचा पत्रा लावलेला आहे, तर इकडं दाबून धरलाय, बांधाय चालू आहे. इकडे एक जणांनी धरलाय आणि वरनं सगळं चाललंय बांधून. हे बघा, ही साईड तर झाली आपली पूर्ण बांधून. तर आता मित्रांनो, आता हे ही साईड राहिली फक्त, ही साईड आणि पाठीमागची साईड झाली की मग ओकेच. मग आपण डेकोरेशन करायचं सगळं आजचं आतलं सगळं. हे बघा,
मध्ये हात देऊ नको.
इकडे घ्या, इकडे.
दोन ठिकाण लावा, इकडे घ्या, कोपऱ्यात घ्या, शेवटच्या दोन ठिकाणी घ्या. शेवटच्या दोन, दुसरा कोणता घ्या ना, दुसरा काय.
अरे अशा आडी गावात म्हणजे डायरेक्ट असं बसेल. शिरती त्याच्यात. हा, हा, उचल वाटी.
अरे असं घ्या की.
हा, काय इकडे.
अरे काय करणार, काय खाली घ्या तिकडे, ते बोकडं पाणी सगळं खाली इकडे, ते सोडा, ते काढा, ते काढा आणि हाय तसं घ्या. शेवटच्या दोन हात घ्या, स्वप्नील, सगळं होते आरामशीर. मागे स्वप्नील, स्वप्नील मागे जाऊ दे सगळं, ते पुढे मागे दिसते, मागे जाऊ दे, थोडं मागे. हा बाजार. अजून एक घ्या, अजून एक घ्या.
शेवटच्या शेवट शेवटच्या दुसऱ्या, हा शेवटच्या दोन ह्याच्यात कडे नको रे, दोन ह्याच्यात घ्या. बरोबर झालं झालं बरं. नाही नाही नाही, बस बस, बॅक झालं, बॅक झालं. नाही, बरोबर घ्या या कडेला बस झालं, या खाली लय काम केलं मोठं, या खाली.
मित्रांनो बघा, आता थोडं थांबलेलं आहे तर मित्रांनी आणलेलं आहे आईस्क्रीम खायला सर्वांना. हे बघा,
तो आल्याशिवाय असं करायचं नाही.
इथं सर्वजण बसलेले आहेत. पत्र लावले त्या साईडचं लावायचं फक्त. तर आईस्क्रीम आणले.
हे तर कुल्फी आहे. पिस्ता नाही, हे कसलाय माव आहे. अरे ह्याचा पिस्ता चाललेला, ह्याला पिस्ता दे. तुला नको होय.
खाऊ मित्रांनो आता. मित्रांनो बघा, इकडचा पत्रा लावलेला आहे आता.
बरं केलं थांबवलं.
त्या साईडचा.
तीन याचं घेऊ ना. मोबाईल कुठे काय याच्याकडे? हे तो उकरा.
मित्रांनो, ह्या साईडचा बघा वरचा पत्रा आता लावायचा चाललाय, ते बघू शकता या साईडने. या साईडने मित्रांनो सगळं झालेलं आहे बांधून, पत्रे वरण झालंय ते चालू आहे आता साईडने बांधायचं. ही बघा मित्रांनो, खाली एक पत्रा लावला, वर एक लावला, तर एक वरचा लावला की तीन साईड तर झाल्या. वरची फक्त पाठीमागची एक साईड राहील. हे पाहू शकता, हे आता झालेलं आहे. वरचं एक पत्रा फक्त राहिलेला आहे. इकडे चाललंय बांधायचं. हे बघा तार पण मित्रांनो कशी दणकट आहे बघा, काय होऊ शकत नाही याला. इकडे धरला एक जणांनी. तर फायनली मित्रांनो आपलं पत्र आहेत ना तिन्ही साईडनी लावून झालेलं आहे. तर तुम्हाला दाखवतो तुम्ही इकडे. हे बघा, त्या साईडने एक नाही पूर्ण खालून ती वर साईड सगळं पॅक पॅक आहे ना बांधून झालेलं आहे. तर वर साईड पण झालेलं आहे बांधून. आणि ती साईड पण आता सध्या बांधून झालेलं आहे, तुम्ही बघू शकता. आणि आता वारं बघा, वारं पण खूप आलेला आहे. तर वारं खूप आहे. तर एकूण काय हलतंय का बघा, शेड आहे ना आपलं, काय हलत नाही इतकं भक्कम मित्रांनो पॅक केलंय. कारण की ही तार मित्रांनो सगळी मंडळाला वापरली आणि ही तार आहे ना मित्रांनो खरंच म्हणजे भारी तार, तुटत पण नाही लवकर. तर हे बघू शकता. हे साईड आहे. इकडं बघा.
कसं दिसतंय त्या साईडला बघा, ही दोन पत्रे आहेत का नाही, मोठं पत्र आहे सगळ्यात, एक दोन आहेत का नाही पहिलं, तर ती सगळ्यात मोठं पत्र लावल्यात आणि क्वालिटीचं पत्र आहे सगळं. आणि वरचा पत्रा काय बारका लावलाय, कारण कसं काय बारका पत्रा एकदम परफेक्ट बसतोय वर. तुम्ही पाहू शकता इकडे पण पाटील आहे, ते एक टाकून डांब लावलाय बारका आणि पॅक केलंय पत्र. इथे इथे एक आपल्याला पत्र बांधायचंय. आता सगळं मित्रांनो पाऊस आता सध्या आला नाही, तुम्ही पाहू शकता पाऊस तिकडे पण पाऊस चालू आहे आता सध्या थोडासा रिमझिम. आता बघायचं की बघा ही साईड फक्त राहिलेली आहे मित्रांनो, त्या साईडची ही साईड फक्त एक राहिलेली आहे. ही साईड पाठीमागची लावली का नाही पाठीमागची, पण विषयच नाही, कारण की मग काय झालं फक्त मग जास्त डेकोरेशन करायचं, लाईटी बिटी ठेवायच्या, मग झालं फक्त दोन डांब पुढे लावायचं, परत तिथं माळा बिळा ठेवायच्या, मग ओकेच. तर मित्रांनो झालेलं आहे, आपण मित्राला विचारू, कारण की आपले सर्व मित्र आहेत ना मध्येला होती, तर एकदा विचारू कसं झालंय का मग आपलं काम जर कसं झालंय मित्रांनो?
एक नंबर मंडळ पुढनं बघा, असं मोठं मोठं मंडळ झालेलं आपलं.
ही दादा ही आणि मित्रांनो इतकं मोठं मंडळ झाले ना, गेल्या वर्षी बारकच होतं आणि या वर्षी मोठं झालेलं आहे मंडळ. तर हे बघा केवढे. तर मित्रांनो बघा कडेची पत्र पण लावून झालं, साईडचं पण झालं आणि आपला सेटअप सारखा झालेला आहे. तरी बघा मग दाखवतो. हे बघा पाठीमागणं पण झालंय आणि पाठीमागचं पण सगळं पत्र बांधून बिंधून सगळं ओके झाले. हे बघा अंधार दिसतो इथनं, पण सर्व आता सध्या पाठीमागणं पण बांधून झाले. आता फक्त आपला टैवट लावायचं आतनं आणि डेकोरेशन करायचं तेवढंच. ते झालं की मग आपलं थोडंसं बाकी किरकोळ असेल तेवढं करायचं. तरी बघा तुम्हाला पाठीमागणं दाखवतो. हे बघा कसं दिसतंय.
तर मित्र बांधायचं सोडून हे असले चेष्टा करत आहेत. तरी बघा विशाल वर चढलाय चिकूच्या झाडावर आणि बांधत आहे पत्रा. बघा हे आमचं मंडळ, इकडं गाणी लावल्यात मस्तपैकी. हो साऊंड बिऊंड नियोजन खट.
ती पाठीमागं लावलेलं आहे टैवट आणि ही तुम्ही पाहू शकता काम चालू आहे. आणि म्हणजे पत्र पित्र आज बसवून घेतले आणि पाठीमागची साईड आहे ना टैवट पण लावले. आता आपल्याला दोन्ही साईडने लावायच्यात, इकडून ह्या साईडने एक आणि ह्या साईडने एक, आणि मग उद्या आपण डेकोरेशन करणार आहे. तरी पाहू बघा ह्या साईडनी आज लावायच्यात आणि ह्या साईडने एक लावायच्यात आणि वरनं एक टैवट आज लावून घ्यायचा आहे आणि पाठीमागने एक लावलाय. तर उद्या मग काय असेल ते उद्या करायचं. आणि ही तुम्ही पाहू शकता ह्या साईडने टैवट बांधलाय आणि वरनं पण बांधून घेतलाय, कडेने पण चारही मित्रांनो चारीकडून म्हणजे बांधून घेतलाय टैवट. ही बघा वरनं पण पाठीमागनं ह्या साईडनी ह्या साईडनी टैवट बांधलेला आहे. आता मित्रांनो थोडंच राहिलंय आपलं आणि ते आता फक्त आपलं कापड बांधायचं पांढरं, तुम्हाला दाखवतो. हे बघा, तर हे बघा कापडाला मित्रांनो थोडंसं डाग पडलेलं आणि थोडं चिखलाने भरलेलं, तर ते आता धुवायचं काम चालू आहे. तुम्ही पाहू शकता हे आता सध्या थोडं थोडं मित्रांनो इथं बघा थोडं चिखलाने भरले कापड थोडंसं, त्यामुळं धुवायचं काम चालू आहे. आणि ही झालं की थोडं मित्रांनो वाळलं की आपण हे कापड बसवून घेणार आहे. तर तुम्ही पाहू शकता आणि डेकोरेशन करायचे आपल्याला. तर मित्रांनो तुम्ही पाहू शकता आता आपले पडदा लावून झालेला आहे या साईडनी आणि साईडने आणि पडदा मित्रांनो कमी पडलाय, त्याच्यामुळे वरनं त्या साईडनेच फक्त लावला आहे पत्रा. तर पाहू शकता तुम्ही पाहू शकता. आणि मित्रांनो हे जे आत मित्रांनो बोर्ड आपण लावलेला आहे एक, तुम्ही पाहू शकता लाकूड मित्रांनो ठोकलंय, कळक ठोकलाय आणि तो बोर्ड केलाय आपण त्याच्या आत लाइटिंग खेळवायला. तर अनेक मित्रांनो डेकोरेशन करायचंय. तर मित्रांनो बघा तुम्ही आता सध्या सजावट चालू आहे आपली. इकडे बघा वर पडदा लावलाय पांढरा, ह्या साईडला पण, ह्या साईडने आपल्याला पडदा लावतोय आपण मित्रांनो. तर थोडीशी डिझाईन वेगळी करायचं चालू आहे आपलं. तुम्ही बघा हे बघा आता चालू आहे, इकडे बांधलेलं आहे ह्या साईडनी आणि ह्या साईडनी तिकडे बांधायला चालू आहे, मध्ये पण बांधलंय इकडून बारकं आणि ह्या साईडनी थोडं हे करायचं चालू आहे, तुम्ही पाहू शकता. नमस्कार मित्रांनो, तुम्ही काल बघितलं असेल की आपलं डेकोरेशन चाललेलं, तेच मित्रांनो आज दुसरा दिवस आहे. तर दुसऱ्या दिवसात मित्रांनो आपण तुम्हाला दाखवणार आहे नक्की काय काय झाले. तर इकडे मित्रांनो तुम्हाला दाखवतो. तर आता सध्या मित्रांनो आपण पडदा आहेत ना भगव्या कलरचं, ते आता सध्या मित्रांनो आपण लावून घेतलेलं आहे. तुम्ही पाहू शकता आपण थोडं त्रिकोण केलं आहे आणि थोडी वेगळी डिझाईन केली या साईडने पाहू शकता. आणि एक मध्ये एक आहे ना तर ती आपण लावलेला आहे फेटा, तुम्ही पाहू शकता या साईडने. आणि एक आपल्याला पाठीमागं आहे ना, पाठीमागं आणि आपल्याला डेकोरेशन करायचं आहे. या साईडने पण दाखवा, या साईडने पण आता सध्या तुम्ही पाहू शकता इकडून पण हायतच तसंच लावलं आहे सेम, दोन्ही साईडने आहे ना, तर दोन्ही साईडने आपण सेमच लावले. आणि आता सध्या मित्रांनो आणि आपल्याला इथं लाईटिंग बीटिंग वगैरे सर्व खेळवायची. वरती आणि आपल्याला काय करायचं सांगू का, वरती आहे ना मित्रांनो आपल्याला लाईटिंग लावायची. आणि इथं बघा तुम्ही आपण ही गणपतीसाठी आपण आणलेलं आहे, तर ह्याच्यावर आपण काहीतरी बघू आता आपण टाकणार आहे ह्याच्यावर आणि बघू नक्कीच काय भेटते आपल्याला. आणि इथं आपण टाकून इथं आपला गणपती बाप्पा इथं बसवणार आहे आपण. तर आता पाठीमागं आहे ना, तो पाठीमागे सर्व आहेत ना, आपण पडदा आहे ना, पांढरा पडदा, त्याला मित्रांनो सर्व लाईटिंग आपण खेळणार आहे. आणि तिथं मित्रांनो आपण इथं साईडला एक मरकर लावणार आहे आणि आपल्या गणपतीवर आपण उजेड पाडणार आहे. आणि तुम्ही पाहू शकता आणि आपलं डेकोरेशन आणि आपलं बरंच राहिलेलं आहे. तर तुम्ही पाहू शकता सध्या मित्रांनो एवढं झालं आपलं डेकोरेशन. हे तर आपण तुम्ही पाहू शकता इथं आणि पडदेही राहिल्यात लावायचं. हे तुम्ही पाहू शकता आपली हे बघा इकडं आणि थोडंसं राहिलेलं आहे. इथं बल एक लावला आहे या साईडला. या साईडला मित्रांनो बल ती पांढरा लावला आता सध्या, ती काढून आपल्याला बल आहे ना तर दुसरा इथं वेगळा लावायचा आहे, म्हणजे कलरचं लावायचा आहे बल. ते बघू नक्कीच मित्रांनो, तुम्हाला पुढे कळेलच नक्की काय काय आपण केलेलं आहे. तर तुम्ही पाहू शकता तर आपलं ह्या वर्षी मित्रांनो थोडं मंडळ आहे ना थोडं मोठं झाले, त्याच्यामुळे आपल्याला एक पडदा आहे ना ते थोडासा कमी पडतोय. त्याच्यामुळे मित्रांनो ह्या साईडने आपण पडदा लावला नाही, त्या साईडने तुम्ही पाहू शकता ह्या साईडने टैवट लावल्यात आपण. कशामुळे लावल्यात, कारण की आपल्याला पडदा कमी पडला आहे. तर काय नाही मित्रांनो, आपण एक जुगाड केलं. हे तुम्ही पाहू शकता थोडंसं वेगळं काहीतरी डिझाईन केलेत आणि थोडं आपण जेव्हा लाईटिंग बिटिंग खेळवलं ना तर ती चांगलं दिसणार. तर तुम्ही पाहू शकता या साईडने पण सर्व म्हणजे भारी दिसते असं मित्रांनो, घाण पण दिसत नाही. तुम्ही पाहू शकता हे चांगलं दिसतं आणि लाईटिंग बिटिंग तर आले ना आणि चांगलं दिसणार आहे. तुम्ही पाहू शकता या साईडने आपण खालनं त्याला कळक लावला आहे. तुम्ही पाहू शकता खालनं कळक लावला आहे आणि कळक लावून ह्या साईडने दाखवा, खालनं आपण कळक लावला आहे आणि त्याला मित्रांनो आपण टाईट करून घेतलं आहे, कारण की ती वारं आलं काय आलं तर ते हलू नाही म्हणून. तर आणि थोडंसं टाईट करू आपण त्याला. आणि तुम्ही पाहू शकता आता ते आपलं मंडळ एवढं झालेलं आहे. आणि ह्या साईडने मित्रांनो आपण तुम्ही पाहू शकता या साईडने आपण दोऱ्या बांधलेल्या आहेत. ह्या साईडने दोन डाम आहेत, नाही तर डाम दोन ठोकलेले आहेत. आहेत ना मित्रांनो, वरनं आपण ह्या साईडने लाईटनिंग खेळवणार आहे इकडून आणि ह्या साईडने दाखवा, ह्या साईडने लाईटनिंग खेळवणार आहे. तुम्ही पाहू शकता. आणि मित्रांनो हे थोडंसं हलायचं डाम मित्रांनो. आणि त्याला मित्रांनो उंची जास्त नव्हती, त्यामुळे आपण कळक बांधलेला आहेत. आणि वर बघा तिथं म्हणजे कळक आपलं डाम आहेत ना थोडंसं हलत होतं, त्याच्यामुळे मित्रांनो आपण त्याला दोऱ्या आहेत ना दोऱ्या बांधल्या त्या तिकडे तुम्ही दाखवा, तिकडं आहे ना तिकडं झाडाला एक बांधलेली आहे दोरी त्या झाडाला, आणि इकडं आहे ना तर ह्या खांबाला बांधलेली आहे दोरी. तर कारण कशामुळे थोडंसं आपण लाईटिंग बिटिंग लावली ना तर कुठेतरी जास्त वजन होणार लाईटीचं आणि वाऱ्याने बिर्याणी कळक आहे ना थोडासा ढिल्ला होऊ नये, त्याच्यामुळे आपण ही तिकडे दोरी एक आणि इकडे दोरी एक बांधली. तर मित्रांनो असं आपलं गणपतीचं डेकोरेशन चालू आहे. तर अनेक मित्रांनो तुम्हाला कळेल पुढं पुढं की नक्की काय काय डेकोरेशन आपण करणार आहे. तर मित्रांनो असाच व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, विसरू नका, कारण की तुम्हाला सर्व कळणार आहे आपल्या मधात नक्की काय काय आपण नवीन नवीन आणणार आहे आणि काय काय नवीन नवीन आपण लाईटिंग आपण लावणार आहे. तर नक्कीच बघा, विसरू नका पुढे व्हिडिओ मित्रांनो. तर चला मित्रांनो पुढे असाच व्हिडिओ बघत राहा. मी काल आणला नव्हता, तर आता सध्या मित्रांनो तुम्ही पाहू शकता आता आणलाय. ह्याच्यावर आपण गणपती बाप्पा बसवणार आहे. आणि आता सध्या मित्रांनो लाईट लावलेली आहे, तुम्ही पाहू शकता की बघा दाखव. ही बघा मित्रांनो, आता हा का इथं आपण बटन केलेलं आहे. तर बघा, हे बटन आपण केले तिथं आणि ही पाठीमागची केली आपण. बघा, ह्या साईडची एक तिकडं ही बंद केले की बंद होतं. दोन लाईट लावले मित्रांनो इथं तिथं की इकडची लाईट आहे का नाही, चांगला फोकस मारते, म्हणजे जास्त उजेड मारते. आणि इथं मित्रांनो ही बल्ब काढून ह्या जागेवर दुसरा बल्ब टाकायचा आहे कलरचा. तर ते मित्रांनो सध्या एवढं केलंय. तर आता आपण थोडा वेळात करणार आहे, कारण की आता सध्या मित्रांनो सर्व पोरं आहेत ना, जेवाय केलेलं आहे. तर आता थोड्या वेळात आले तर आपण सगळं आहे ना इकडं हे सगळं तिथं आपण सजावट करणार आहे, थोडे राहिले आणि बाकीची. आणि इथं लाईटिंग बिटिंग खेळवणार आहे. ती झालं की मग मित्रांनो डेकोरेशन झालं मग. तर बघू मित्रांनो, आणि आपल्या लेझरी लावायची पुढं आणि थोडंसं काम राहिलेलं आहे. तर असाच कंटिन्यू ब्लॉग बघत जावा. तर चला मित्रांनो. नमस्कार मित्रांनो, तुम्ही पाहू शकता आता सध्या डेकोरेशन चाललंय आपलं. तर पाठीमागून बडत लावलेलं आहे, तुम्ही पाहू शकता. हा फेट लावल्यात आणि इकडं चाललेलं आहे लावायचं डिझाईन काहीतरी वेगळी करायचं चालली. इकडं आहे ना मित्र फेटा मित्रांनो नीट करत आहे. आणि इकडं आपलं काम चाललंय साहिलचं, की दोऱ्या फक्त कट करून वर द्यायचं मित्रांना. ह्याच इकडे पण चाललंय पिन बसवायची. आणि इकडं लाइटिंग चालली मित्रांनो, तुम्ही पाहू शकता. लाइटिंग आहे ना आपण ह्या साईडला लावणार आहे. तर इकडे सगळं पोरांचं काम चालू आहे, तुम्ही पाहू शकता. फक्त मित्रांनो उद्या गणपती बाप्पा येणार आहेत, तर तुम्ही पाहू शकता इकडे सगळं आपण आणून ठेवलंय, हे तुम्ही बघा सर्व इकडं. आणि आता आपण डेकोरेशन चाललंय करायचं, बऱ्यापैकी झालंय 70%.
हे आहेत म्हणा.
इलेक्ट्रिशियन ही मंडळाचे इलेक्ट्रिशियन झाल्यात मित्रांनो. तर तुम्ही हा हा
काम असलं तर त्यांना सांगा, नंबर घ्या.
हा
शिवराज फडतरे इलेक्ट्रिशियन झाला विद्यार्थी.
तुमच्याकडे काय काय कॉन्ट्रॅक्ट आहे? तुमच्याकडे काय काय कॉन्ट्रॅक्ट आहे?
आमच्याकडे डेकोरेशन ही सगळी काम आलात आमच्या.
हा, डेकोरेशनचं ही बघा, आता सध्या एवढं झालंय. तर असंच कंटिन्यू बघा, तुम्हाला समजेल सगळं काय काय नक्की होणार आहे ती.
तर मित्रांनो, तुम्ही पाहू शकता सध्या आपण झाडावर आहे ना माळ टाकली आहे. तर आता तुम्हाला खालनं दाखवतो कशी मित्रांनो माळ झाडावर, चिक्कूचं झाड आहे, चिक्कूच्या झाडावर कशी चमकते, कसा कलर आहे माळ्याचा. तर आता बघा मित्रांनो, तुम्हाला दाखवतो आता वर चढून मित्रांनो माळ आता बसवली आहे, तुम्ही पाहू शकता. ही माळ सगळी आता आपण झाडावर टाकली, त्या साईडने अशी इकडे अशी घेतली. बघा संध्याकाळच्या मित्रांनो आता किती वाजले तुम्हाला सांगतो, 1 वाजल्यात, 1:15. तरी तुम्ही पाहू शकता इकडे सगळे टाकले, त्या साईडला सगळे टाकलेले आहे. तर आपण तुम्हाला खालनं दाखवतो कसं काय दिसते ती. तर चला. तर मित्रांनो, फायनली आपला गणपती बाप्पा आपल्या मंडळात बसलेले आहेत. तर तुम्हाला दाखवतो. तर तुम्ही पाठीमागं पाहू शकता ही लाइटिंग आपण खेळवलेली आहे. तर बघा.
तरी तुम्ही पाहू शकता, आपले गणपती बाप्पा आलेले आहेत आपल्या. तुम्ही पाहू शकता मित्रांनो, गणपती बाप्पा मोरया, मंगलमूर्ती मोरया. तर मित्रांनो, प्रसन्न वाटतंय, आपले गणपती बाप्पा आलेत ते खरंच. तुम्ही पाहू शकता, आज खरंच आज पहिलाच दिवस आहे आणि आज तुम्ही पाहू शकता. आणि डेकोरेशन पण मित्रांनो आपण कसं केलं आहे ते नक्कीच मला कमेंट करून सांगा. पाहू शकता. तर आजचा एवढाच व्हिडिओ होता मित्रांनो. तर व्हिडिओ आवडला असेल तर नक्कीच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि एक कमेंट नक्कीच करा आपल्या गणपती बाप्पाला मित्रांनो. आणि भेटूया मित्रांनो लवकरच दुसऱ्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तर चला मित्रांनो.